नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नगर जिल्ह्यातील शेवगाव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या शेवगाव विधानसभा मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील पाथर्डी आणि टाकळी भानूर ही दोन महसूल मंडळे आणि शेवगाव पूर्ण तालुका या मतदारसंघाअंतर्गत येतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या शेवगाव विधानसभा मतदारसंघास दोनशे बावीस क्रमांक दिलेला आहे आणि दोन हजार नऊ पूर्वी पाथर्डी मतदारसंघ अस्तित्वात होता आणि त्यात बदल करून दोन हजार नऊ नंतर शेवगाव अंतर्गत पाथर्डीचे दोन महसूल मंडळ आणि शेवगाव तालुका या शेवगाव विधानसभा मतदारसंघाला जोडण्यात आला. मागील लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की नगर जिल्ह्यात एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघ हे शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत आणि सहा विधानसभा मतदारसंघ हे अहमदनगर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतात. हा शेवगाव विधानसभा मतदारसंघ या अहमदनगर लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो आणि या अहमदनगर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा शेवगाव विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या शेवगाव विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार मोनिका राजळे या विजयी झाल्या होत्या. त्यांना एक लाख बारा हजार पाचशे नऊ मते मिळाले होते. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतापराव ढाकणे यांना अठ्ठ्याण्णव हजार दोनशे पंधरा मते मिळाली होती. अशा प्रकारे चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव मताच्या मताधिक्याने मोनिका राजळे या या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या.
दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंद्रशेखर घुले हे या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मोनिका राजळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली आणि त्या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत देखील या मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेल्या मोनिका राजळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे चंद्रशेखर घुले यांचा पराभव केला. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं तर काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या विद्यमान आमदार मोनिका राजळे यांना उमेदवारी देण्यात आली युतीकडून आणि आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रतापराव ढाकणे यांना उमेदवारी देण्यात आली आणि मोनिका राजळे या परत दुसऱ्यांदा या मतदारसंघातून विजयी झाल्या. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, नोटा चौथ्या क्रमांक आणि बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून ओबीसी मतदार देखील मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने ओबीसी विरुद्ध मराठा असं मतविभाजन होण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.